नमस्कार, My TV Marathi 24 मध्ये आपलं स्वागत आहे. मोर्चा काढला, याच्या तुमची प्रमुख मागणी काय आहे? का म्हणून काढला मोर्चा तुम्ही?
हा अहिल्यानगर बंजारा समाजाचा जो मोर्चा निघालेला आहे, प्रमुख मागणी आमची अशी आहे, आमच्या समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळायला पाहिजे. त्याचे कारण असं आहे, अजूनही आमचा समाज वंचित दुर्गम भागात राहतोय. मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार आहेत आणि वीटभट्टीवर जात आहेत, शेतमजूर आहेत. त्यामुळे त्या समाजाला जर प्रवाह द्यायला असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज जागृत झालेला आहे. आणि म्हणून पूर्वी इंग्रजांनी हा आमचा जुलमी कायदा केला. स्वातंत्र्य 78 वर्ष झाले, अजूनही समाजावर फार मोठा अन्याय आहे. आणि म्हणून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा समाज पेटून उठलेला आहे. जोपर्यंत आम्हाला ST आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत हा समाज पूर्ण शांत बसणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज एकवटलेला आहे आणि याचा उद्रेक आहे. हा कलेक्टर ऑफिसला जाऊन शासनाला आम्ही सांगून देऊ की हा समाज आता जागा झालेला आहे आणि त्यामुळं आमच्या समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर यापुढे सुद्धा देखील मोठ्या प्रमाणामध्ये महामोर्चा काढू, धरणे आंदोलन करू. आम्ही आमच्या मागणी पूर्ण करेपर्यंत माघार घेणार नाही.